चला ग सुनानो गुंफूया माळ, लोकशाहीचं बांधू तोरण. चला ग सुनानो गुंफूया माळ, लोकशाहीचं बांधू तोरण. एक फुल तुझं एक फुल माझं, भुलाबाई पुढं गाऊया गाणं. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदानं. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदानं.
भुलाबाईचं नाव घ्या नोंदून, वय 18 केलं ग तिनं. भुलाबाईचं नाव घ्या नोंदून, वय 18 केलं ग तिनं. नमुना 6 घ्या हो भरून, करील तीही मतदान. नमुना 6 घ्या हो भरून, करील तीही मतदान. ओटी तिची अशी भरान, ओटी तिची अशी भरान. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदान.
बाई माणसाचं नाही रे काम, दादला तिचा मारील बाण, दादला तिचा मारील बाण. घरची काम सांग करील कोण, कशाला पळते त्यात घेणं ना देणं, कशाला पळते त्यात घेणं ना देणं. मिळे दोन घास, मिळे दोन घास गिडकी सुखानं. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदानं.
लोकशाहीत नाही ऊन धुन, सासर माहेर नागरान. लोकशाहीत नाही ऊन धुन, सासर माहेर नागरान. बाई मानस समसमान, अधिकार आपला मतदान. बाई मानस समसमान, अधिकार आपला मतदान. बीज समानतेचं असं पेरून, बीज समानतेचं असं पेरून. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदान.
सांगू नक तू माहेरचं पुराण, सांगू नग तू माहेरचं पुराण. बाईन जगावं मर्यादेन, नावाचंही आहे बंधन, जगच आहे अंगण. ढवळ्या दिवसा, ढवळ्या दिवसा नग सपन. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदानं.
भुलाबाईचं झालं लगीन, नाव दिलं ते दादल्यानं. भुलाबाईचं झालं लगीन, नाव दिलं ते दादल्यानं. नमुना 8 घेतला भरून, नाव ते आलं बदलून. नमुना 8 घेतला भरून, नाव ते आलं बदलून. सोपंच झालं ते आता नेमान, सोपंच झालं ते आता नेमान, भुलाबाई पुढं गाऊया गाणं. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदान.
कर्तव्याचे ठेवा हो ध्यान, लोकशाहीची फळे छान. कर्तव्याचे ठेवा हो ध्यान, लोकशाहीची फळे छान. भुलाबाईनं घेतलं समजून, फळे ही त्याची तुम्ही चाखान. भुलाबाईनं घेतलं समजून, फळे ही त्याची तुम्ही चाखान. जगात वाढेल आपला मान, जगात वाढेल आपला मान. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदान. भुलाबाई पुढं गाऊया गाणं, नाचू आनंदान.